नमस्कार नांदेडकर, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला बसस्टँडचा पावसामुळे झालेला हाल पाहणार आहोत. जसं सगळ्यांनाच माहिती आहे, आपला बसस्टँडचा रस्ता काही दिवसापूर्वीच म्हणजे पंधरा मेपासून चालू झालेला आहे. तर बघूया आपण आपल्या बसस्टँडची हाल काय दिसणार आहे, ते म्हणजे रस्ता आहे का वाहून गेला आणि बाकीचे बसस्टँडचं काही आपण वातावरण पाहूया.
चला तर रस्ता आपण सुरुवातीपासून बघूया मंडळी. तर रस्ता तर ओके वाटत आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण बाजूचं जे साईड साईडचे जे कॉर्नर्स त्यांनी केलेले आहेत ते एकदम बेकार केलेले आहे आणि लोक गाड्या पण थांबवत आहेत साईडला. ॲक्च्युली यांनी पूर्ण हे भरूनही घ्यायला पाहिजे होतं, पण ते भरलेलं नाही आहे. आणि सध्या अतिवृष्टी म्हणजे म्हणू शकतो आपण, पाऊस पडत आहे भरपूर आणि लोकही गाड्या वगैरे लावत आहेत, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम तर येत आहे. आता अजून पुढचा रस्ता मेन बघायचा आहे, कारण की हा रस्ता व भरपूर मोठा त्यांनी केलेला आहे, पण ओके आहे रस्ता. पण साईडला तुम्ही पाहिलात तर पूर्ण दोन्ही साईडला जसं तसे ठेवलेले आहे आणि जे वर त्यांनी पोते वगैरे टाकले होते ते पोत्याचं तर अक्षरशः शिडबीड होऊन गेलेले आहेत हे पोते सगळे. त्यामुळं बऱ्याच जणांना त्याचा त्रास होतो, म्हणजे जे चालणारे आहेत त्यांना त्याचा सगळ्यात जास्त त्रास होत आहे. आणि इथून पुढे जर तुम्ही जे साईडला नाल्या म्हणा काय सोडलं त्यांनी ते सोडलं, तर तिथं काही काही ठिकाणी तर चक्क त्यांनी सिमेंट टाकलेलं आहे, ड्रेनेजचं वगैरे तर अजून काही काम झालं नाही. नशीब यांनी अजूनही हा रस्ता उकरलेला नाही आणि उकरू नये, कारण की पुन्हा पाईपलाईन वगैरे टाकायचं म्हणून अजून तेच कामं करू नये. या साईडला जर बघितलं तर तुम्ही काही काही ठिकाणी सिमेंट पण जशाला तसं त्यांनी टाकून दिलेलं आहे, म्हणजे पूर्णतः त्यांनी काम केलेलं नाही. गिट्टी वगैरे जशी ठेवलेली आहे, मशीननं काम केलेलं आहे असं याचं म्हणणं आहे. रस्ता चांगला केला आहे, रस्ता नो मॅटर खराब नाही आहे, पण हे जे काम आहे ते भरपूर सारं काम जे आहे ते अजून बाकी आहे, ज्याच्यामुळं भरपूर जणांना याचा त्रास होत आहे. आणि हा जर डॉक्टर लाईनकडे जाणारा रस्ता बघितला तिथे त्याला पोत्याचा तर अख्खा चिखल झाल्यासारखा झाला आहे, चालणाऱ्यांचं तर हाल बेहाल होऊन जाणार आहे त्याच्यामुळे, कारण पूर्ण अंग खराब होत आहे. बाकी इथं इथून कॉर्नर जे आहे ते सोडलेलं नाही, इथून प्रॉपर त्यांनी सगळं एंडिंग वगैरे चांगली केलेली आहे. आणि बाकीचा आतमध्ये बस स्टँड आपल्याला नॉर्मल आहे, कारण बस स्टँडमध्ये काही जास्त कन्स्ट्रक्शन केलं नाही. बस स्टँडमधला ऑलरेडी रोड पहिलेपासूनच झाला होता. पण पण जर रोड सोडला तर बाकी तुम्ही साईडला बघितलं तर एकदम पाणी साचलेलं आहे, जसं जसं घाणेरडं पूर्ण, त्याच्यामध्ये नालीचं पण पाणी आहे. आणि बाकी बस स्टँड बाकी ओके आहे, बाकी बस स्टँडचा काही प्रॉब्लेम नाही. पण साईडला जेव्हा तुम्ही जे वॉशरूम आहे किंवा मराठीमध्ये शौचालय जे म्हणतो आपण, ते पूर्ण घाणेरडं आहे, म्हणजे बायांना त्रास तर होणारच आहे, त्यासोबत माणसांनाही त्रास होणार आहे. इतकं घाण वाटत आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही माणसांचं वगैरे इथे ठेवलेलं आहे तर पूर्ण खराब आहे. तिकडल्या साईडचं तर शौचालय पण पैसे पैसे देऊन आपण शौचालयाला जातो असं आहे आपलं प्रशासनाचं. पण बघितलं तर तुम्ही असं हे आपलं बस स्टँड आहे, म्हणजे पाणी आजूबाजूला साचतंय, रस्ता तर अजून ठीक आहे पण रस्त्याची साईड खराब आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.